नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता रेवाने रमाला बंदूक लावून किडनॅप करून नेल्यामुळे इकडे अक्षयला खूप पस्तावा आलेला असतो. आणि आता अक्षय बेडरूममध्ये येत आता ते सगळे फोटो आणि त्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे अस्ताव्यस्त फेकून देतो. डोक्याला हात लावत आता अक्षय रडू लागतो आणि विचार करतो की आपल्याला रमाने सांगितलं होतं, आपण रमाचं ऐकायला हवं होतं आणि आपण त्या रेवासोबत जर लग्न केलं नसतं तर ही अशी वेळ आलीच नसती. अशा विचाराने आता अक्षय रडू लागताच दरवाजा उघडून आनंद आणि अभ्या तिथे येतो. अक्षयला त्या अवस्थेत बघून पटकन आता आनंद आणि अभ्या अक्षयला समजावू लागतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही, मी रमाचं ऐकायला हवं होतं आणि रमाचं जर मी ऐकलं असतं आणि रेवासोबत जर लग्न केलं असतं तर हे असं झालंच नसतं. तेव्हा आता अभ्यासुद्धा अक्षयला समजावून शांत होण्यासाठी सांगतो. अक्षय म्हणतो की अरे अभ्या, कसं शांत होऊ, त्या रेवाने जर माझ्या रमाला जर काही केलं तर मी काय करू. तेव्हा आता अभ्या म्हणतो की ती कशी काय करेल, तू काही काळजी करू नकोस अक्षय. तर आता आनंद म्हणतो की आपण रमाला शोधून घरी घेऊन येऊ, तू काही काळजी करू नकोस अक्षय. इकडे आता गाडीला आता बेडीने आता बांधून रमाला आता गाडीतच ठेवलेलं असतं. तर आता सनी हा रमासमोर उभा असतो. रडतच रमा म्हणते की माझ्या पायातून खूप रक्त येतंय, मला खूप त्रास होतोय, प्लीज मला सोडा. सनी म्हणतो की नाही सोडू शकत ग रमा तुला. तर तेवढ्यात पाठीमागून रेवा तिथे येते आणि सनीला बाजूला होण्यासाठी सांगून आता रेवा रमासमोर उभी राहते आणि म्हणते की काय ग, कशाला ओरडतेस. तेव्हा आता लगेचच रमा रडतच म्हणते की रेवा, माझ्या पायातून खूप रक्त येतंय, खूप लागलंय. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की रमा, अगं मला सुद्धा हेच हवं होतं. रेवा आता रमाकडे बघते आणि रमाला म्हणते की बघितलं ना रमा, अगं आत्तापर्यंत जे झालंय ना त्यामध्ये सुद्धा मीच जिंकत आली आणि इथून पुढे सुद्धा जे होणार आहे ना ते सुद्धा मीच जिंकणार आहे, तेव्हा तू माझ्या नादाला लागू नकोस. तेव्हा ते ऐकताच आता रमा म्हणते की रेवा, तू कधीच जिंकू शकत नाही आणि त्यातली त्यात एका गोष्टीत तर तू कधीच जिंकू शकत नाही, ते म्हणजे यांचं प्रेम. तेव्हा आता रेवा ही रमाकडे बघते आणि ते प्रेम फक्त मलाच मिळालंय आणि यांचं फक्त माझ्यावर आणि माझ्यावरच प्रेम आहे, तेव्हा तू इथून पुढे सुद्धा कधीच जिंकू शकणार नाही, असे आता रेवाला रमा ठणकावून सांगते. तू मला मारून जरी टाकलंस ना तर मला काही फरक पडत नाही, असे आता लगेचच रमा रेवाला सांगते. तर आता रेवा म्हणते की रमा, तू काही काळजी करूच नको, जरी तो माझ्यावर प्रेम करत नसला ना तरीसुद्धा मी त्याला प्रेम करायला लावणार आहे. आणि आत्ता या क्षणी मी काय करणार आहे माहिती आहे का, मी त्याला आता असं काही दाखवणार आहे आणि सांगणार आहे की तू माझ्यावरती जे आरोप लावले ना ते तू मागे घेणार आहेस की नाही, आणि तसं मी त्याच्याकडून लिहूनही घेणार आहे. रेवा म्हणते की मग ठरवूया ना, त्याने स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं ना तुझं काय करायचं ते, म्हणजे तुझी बॉडी घरी पाठवायची की काय करायचं, दोन्हीपैकी काय करायचं ना ते आपण ठरवू, असे रेवा रमाला सांगते. इकडे आता सगळेजण मुकादमाच्या घरात काळजीत बसलेले असतात. तेव्हा आता लगेचच इकडे शशिकांत आता आई आजीला म्हणतो की आई, आता काय करायचं? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की ही रेवा त्या रमाला घेऊन कुठे गेली असेल? तर रडतच कावेरी म्हणते की माझी रमा, ती रेवा आता माझ्या रमाला कुठे घेऊन गेली असेल, असे म्हणत कावेरी रडू लागते. तर मावशी म्हणते की ती रेवा जर आता माझ्या समोर असते ना तर तिची मानच मोडून टाकली असती मी. तेव्हा आता लगेचच कावेरी म्हणते की पंकज भाऊजी, काहीतरी करा आणि रमाला शोधा. आणि तेवढ्यात आता रडतच कावेरीला त्रास होऊ लागतो. तर सीमा म्हणते की रडू नकोस कावेरी, तू पाणी घे. तर कावेरी आता पाणी पिण्यास सुद्धा नकार देते. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की तुला मी सांगते ना का कावेरी, आपली रमा सुखरूप असेल आणि ती सुखरूप घरी येईल. कावेरी म्हणते की असं कसं बोलतेस तू? कावेरी म्हणते की तिच्या पायाला गोळी लागली तेव्हा तिला किती दुखत असेल. इकडे आता अक्षय हा पुन्हा पाटील साहेबांना फोन लावतो आणि म्हणतो की पाटील साहेब, काय झालं, सापडली का रमा? शोधा ना तिला लवकर, ती रेवा खूप डेंजर बाई आहे बरं का. तर आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की आमचे प्रयत्न चालू आहेत अक्षय साहेब, तुम्ही काही काळजी करू नका. अक्षय म्हणतो की शोधा, लवकर शोधा आणि फोन ठेवतो. तेव्हा आता अस्मित म्हणतो की ए अक्षय, मी तुला काही मदत करू का? तर आता आई आजी म्हणते की अस्मित, तू काय करणार आहेस आता? तू काय तिला शोधायला तिच्या पाठीमागे धावत जाणार आहे का? तेव्हा आता अक्षय ओरडतच म्हणतो की आजी, अगं आता तरी गप्प बस ना. अस्मित म्हणतो की असं काय करता, जर तुम्ही मला रेवाचा नंबर दिला तर मी रेवाचं लोकेशन ट्रेस करू शकतो. तर ते ऐकताच आता अक्षय पटकन आनंदला आता लॅपटॉप आणायला सांगतो आणि लगेचच आता लॅपटॉप समोर धरत अस्मित आता रेवाचं लोकेशन चेक करू लागतो. आणि आता रेवाचं लोकेशन चेक करताच आता अस्मित म्हणतो की अरे अक्षय, हे तर घराच्या पाठीमागचं लोकेशन दाखवतंय. ते ऐकताच अक्षय आता आनंद आब्याला म्हणतो पळा पटकन आणि लगेच सगळेजण बाहेर पळतात. तेव्हा आता इकडे लगेचच रेवा ही अक्षयला कॉल करते. रेवाचा आलेला फोन बघून अक्षय फोन घेतो आणि म्हणतो की रेवा. तर सगळेजण आता अक्षयकडे बघतात. आता अक्षय सगळ्यांना रेवाचा फोन असल्याचे खुणावतो आणि लगेचच रेवा म्हणते की अक्षय, किती जीव तुटतो रे तुझा रमासाठी, पण तू काही काळजी करू नकोस. अक्षय म्हणतो रमा कुठे आहे? तर आता रेवा म्हणते की आहे, जिवंत आहे आत्तापर्यंत. जर रमाला काही झालं तर मी तुला सोडणार नाही असे अक्षय रेवाला सांगतो. तेव्हा आता रेवा म्हणते की मला हेच हवं होतं अक्षय, तू मला कधी सोडायचं नाही, पण आता तुझी चॉईस. तेव्हा आता काय करणार, मला रमाला या जगातून आता सोडवावं लागणार. तर अक्षय पुन्हा ओरडतो रेवा. तर आता रेवा म्हणते की आवाज खाली करून बोलायचा अक्षय मुकादम. रेवा म्हणते अक्षय ओरडू नको, नाही तर आता रमाच्या पायाला चुकून गोळी लागली ना ती तिच्या तोंडाला सुद्धा लावू शकते आणि आता चुकून नाही तर मुद्दाम मी तिला तोंडाला सुद्धा गोळी मारू शकते बरं का अक्षय. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की जर तुला रमा जिवंत हवी असेल तर माझ्यावर लावलेले सगळे आरोप तू मागे घेशील. तेव्हा अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अक्षयला धक्का बसून अक्षय काहीच बोलत नसतो. तेव्हा रेवा म्हणते की तुझा आवाज येत नाही अक्षय, कदाचित मला माझं उत्तर मिळालंय, ठीक आहे, आता रमाचं काय करायचं ना ते मी बघते. आणि आता लगेचच ओके बाय असे म्हणत रेवा फोन ठेवते. तेव्हा अक्षय म्हणतो की एक मिनटं रेवा, पण रेवाने फोन ठेवलेला असतो. ते बघताच आता सगळेजण अवाक झालेले असतात. तर आता सगळेजण अक्षयकडे बघत अक्षयला म्हणतात की काय म्हणाली ती? तेव्हा आता अक्षय म्हणतो की ती म्हणाली की मी जर तिच्यावरचे सगळे आरोप मागे घेतले तरच ती रमाला सोडवेल. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अस्मित पुन्हा लोकेशन ट्रेस करू लागतो आणि अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, लोकेशन तर इथलेच आहे. तर आता इकडे रमाला एका खोलीमध्ये खुर्चीला बांधून ठेवलेली असते. तर तेवढ्या सनी तिथे येतो आणि रमाकडे बघत म्हणतो की रमा, तुला काही हवं आहे का? तर रमा पाणी मागते. तेव्हा आता सनी एक ग्लास पाणी देऊ लागतो. तेव्हा आता रमा सनीला म्हणते की सनी अरे सोड ना मला. तेव्हा आता सनी म्हणतो की ए काय बोलतेस रमा? तर आता सनी म्हणतो की अगं सोडायची काय भाषा करतेस, तुला माझ्यासोबत ताराबलम चंद्रबलम करायचं ना, मग मी तुला प्रेमाने माझ्याकडे घेऊन जाईल आणि तुला सोडवीन. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते की सनी तुझा काहीतरी गैरसमज होतो, तुझ्यासोबत लग्न करण्याचं हे सगळं नाटक होतं. तर आता सनी म्हणतो की मला काही वेड समजतेस का तू, माझं सगळं डोक्यात आहे आणि मी हुशार आहे. शेजारीच आता रेवा झोपलेली असते. तेव्हा आता रमा म्हणते की या रेवाला तू ओळखलं नाही, मगाशी ती यांच्यासोबत काय म्हणाली यांना तुला कळतंय का? तर आता सनीला ते सगळं आठवतं. रेवाने सनीला आता जेव्हा आता रमा समोर असते तेव्हा रेवाने अक्षयला सांगितलेले असते की सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे माहिती आहे का, या अक्षयला माझ्यावरचे सगळे आरोप मागे घ्यायला लावणार आहे आणि मग तुझ्या जीवाचं काय करायचं ते आपण ठरवू, कदाचित तुझी बॉडी घरी पाठवू नाही तर तुला पाठवू घरी, असे आता रेवाने म्हटलेले असते. ते आता रमा ही सनीच्या लक्षात आणून देते. तेव्हा आता लगेचच रमा सनीला म्हणते की हे बघ सनी, जर यांनी सगळे आरोप तिच्यावरचे पाठीमागे घेतले तर ती मला मारून टाकेल आणि मग तुला काय मिळणार, तेव्हा मला यातून आत्ताच वेळ आहे, बाहेर काढ. सनी आता विचारात पडलेला असतो. तेव्हा आता लगेचच रमा म्हणते की ती कशी आहे ना ती माहिती आहे, ती कधीच मला तुझ्या ताब्यात देणार नाही, तेव्हा आत्ताच वेळ आहे, तुम्हाला इथून बाहेर काढ. इकडे आता अस्मित आणि सगळेजण लोकेशन ट्रेस करत करत तिथे आलेले असतात. आणि आता इकडे आनंद, आभ्या, अक्षय तिथे येताच आता अक्षय म्हणतो की आपल्याला खूप सावधगिरी बाळगायला हवी, पाटील इन्स्पेक्टरची गनसुद्धा तिच्याकडेच आहे आणि I am sure ती इथेच कुठंतरी असणार.
इकडे आता रमा सनीला म्हणते की अरे सनी, मी तुला एवढी आवडते का? तर आता सनी म्हणतो की मनापासून. तर रमा म्हणते की मग आपल्या आवडत्या व्यक्तीला ही अशी अवस्था करायची असते का? नसते करायचं हे असं. तेव्हा आता रमा म्हणते की हे बघ, जर माझी ही अवस्था तुझ्यामुळे झाली आणि हे सगळं तू केलं तर तुझं काय होईल याचा विचार कर. आणि हे बघ, हे असं नसतं, प्रेम करायला जिगर लागतं, जिगर सनी, आणि त्यागाची वृत्ती लागते प्रेमात. प्रेमात आता जीव द्यायचा असतो, जीव घ्यायचा नसतो. मी काय म्हणते समजतं का तुला सनी? तर सनी आता रमाचे ते सगळे बोलणे ऐकत असतो. तेव्हा आता रमा म्हणते की हे बघ, माझ्या पायातून खूप रक्त जातंय आणि जर अजूनच रक्त गेलं तर मी इथेच कोसळून पडेल आणि मरेन. काय करायचं ते तू बघ. तर तेवढ्यात आता रेवाला जाग येते आणि रेवा सनीकडे आणि रमाकडे बघत म्हणते की काय चाललंय यार इथे? तर आता इकडे अक्षय, आभ्या सगळेजण ते लोकेशन ट्रेस करून आता अक्षय रामाकडे तिकडे जायला निघतो. अक्षय म्हणतो मी जातो, तर आभ्या आता अक्षयला थांबवतो. तेव्हा आता आभ्या आणि अक्षयला थांबवत म्हणतो की तू एकटा जाणार नाहीयेस. तर अक्षय म्हणतो की एवढी काय भीती आणि असं काय आहे तिच्याकडे? आभ्या म्हणतो मी तुला सांगतोय ना अक्षय, एकटा जायचं नाहीयेस तू. तेव्हा आता आनंद हा अक्षयला सांगतो की मी आणि अस्मी तिथेच थांबतो, तुम्ही दोघं तिकडे जा, जर कुणी आलं ना तर आम्ही दोघं तुम्हाला अलर्ट करील. तर आता लगेचच अक्षय म्हणतो ठीक आहे आणि मोबाईल घेत अक्षय म्हणतो चल आभ्या. तर आता आभ्याने सुद्धा अस्मित आणि आनंदला अलर्ट राहण्यास सांगितलेलं असतं आणि आभ्या आता अक्षयसोबत जातो. तेव्हा आता इकडे लगेचच सनी म्हणतो की अगं मी तिला पाणी देत होतो. तर आता रेवा म्हणते की काही गरज नाही आहे तिला पाणी बिणी द्यायची. तर आता लगेचच सनी म्हणतो की अरे असं कसं, मी तिच्या थोबाडावर पाणी मारत होतो, तिला जाती जागी राहायला हवी ना, का तुझ्यासुद्धा थोबाडावर पाणी मारू? तर लगेचच रेवा म्हणते की असंच तिला त्रास देत तिला जागं ठेव, झोपायला नको. तर सनी म्हणतो तेच करतोय मी. तर आता सनी म्हणतो की रेवा ही काय म्हणत होती तुला माहिती आहे का, अक्षय येणार आहे अक्षय हिला वाचवायला. तर आता रेवा म्हणते की जीव गेल्यावरती येईल अक्षय तिला वाचवायला. आणि आता लगेचच रेवा म्हणते काय यार झोपूसुद्धा देत नाही. आणि रेवा उठून आता रमासमोर येते आणि म्हणते काय रमा, तुला जास्त शहाणपणा करायची गरज नाही. तर तेवढ्यात आता अक्षय हा लोकेशन ट्रेस करत करत त्या रूमच्या बाहेर आलेला असतो आणि खिडकीतून आता अक्षय आतमध्ये बघतो तर सनी आणि रेवा आता रमाला बांधून ठेवल्याचे अक्षय बघतो. आणि आता लगेचच इकडे अक्षय हा खाली बसत आता खिडकीच्या दोन्ही झडपा हळूचच उघडतो. तर आता अक्षय आतमध्ये बघू लागतो. तेव्हा आता इकडे रेवा ही रमाला सांगत असते की तुला सांगितलं ना मी रमा, जास्त शहाणपणा करायचा नाही नाही तर या दोरीने आत्ताच तू इथूनच ढगात जाशील. मी तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे आणि हुशार आहे, तुलाही चांगलंच माहीत आहे रमा.
आणि आता अक्षय ते खिडकीतून सगळं बघत असतो आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. आणि आता इकडे सनी सुद्धा रमाच्या बाजूने झालेला असतो आणि आता लगेच सनी हा अक्षयला तिथे आल्याचे बघतो. पण आता सनी हा रमाच्या बाजूने असताना पटकन आता सनी हा बाहेर अक्षय, आनंद, अभ्या त्यांच्याकडे येतो. तर आता सनीसुद्धा आपल्या बाजूने असल्याचे आता सगळ्यांच्या लक्षात आलेले असते. तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो की सनी, हा फोन घे आणि याच्यामध्ये अक्षय म्हणतो की तुझा फोन असा करेक्ट सेट कर की ज्यामुळे मी माझ्या फोनवरती रेकॉर्डिंग करतो. तेव्हा आता आभ्या म्हणतो की फोन बरोबर असा सेट झाला पाहिजे की मध्ये बरोबर रेवा बोलत असल्याचे दिसलं पाहिजे. तेव्हा आता सनी म्हणतो की ऑल the best. आणि सनी आता पुन्हा आतमध्ये जातो. तर आता सनीने आता त्याचा मोबाईल एकदमच बरोबर रेवा दिसेल आणि रेवाचे तोंडून काय बोलते हे सगळं आता त्या फोनमध्ये रेकॉर्ड होईल असा सेट केलेला असतो. इकडे आता रमाला खुर्चीवर बांधून ठेवलेलं असतं, तर रेवा आता समोरच कॉटवर बसलेली असते. तेव्हा आता लगेचच रमा आता रेवाला म्हणते की यामध्ये सगळे आरती वहिनीची काय चूक होती? तर आता रेवा म्हणते की मला तुला मारायचं होतं रमा. तर आता लगेचच पुढे येत रेवा आता रामाच्या डोक्याला बंदूक लावते आणि म्हणते की मला तुला मारायचं होतं, पण त्याच वेळेस आरतीमध्ये आली आणि आरती गेली. ते ऐकताच आता बाहेर आभ्याला मोठा धक्का बसतो आणि आता रेवाचे ते सगळे बोलणे रेकॉर्डिंगवर आता पाटील इन्स्पेक्टर साहेब आणि सगळेजण आता ऐकत असतात. तर आता रेवा म्हणते की त्यानंतर मला मुकादमाच्या घरात एंट्री मिळवायची होती आणि तेव्हा मला दिसलं की अभिषेक खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये आहे आणि त्याचाच मी फायदा उचलून पुन्हा एकदा रेवा राज्याध्यक्षाची मुकादमाच्या घरात एंट्री झाली आणि ती म्हणजे अभिषेकची बायको बनून. तर आता अभ्याने गुडघे टेकून आता अभ्या खालीच बसलेला असतो. अभ्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि रेवाने आता सगळं काही खरं सांगून आता लगेचच कबुली दिलेली असते. आणि आता रेवाचे सत्य सगळ्या जगासमोर आलेले असते आणि रेवाच्या विरोधात तिच्याच तोंडाने रेवाने सगळ्यात मोठा पुरावा वदवलेला असतो. आई, आजी, शशिकांत सगळेजण आता रेवाचं ते रेकॉर्डिंग ऐकतात आणि आता सगळीकडे सोशल मीडियावरती रेवाचं ते रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं असतं. आणि आता सगळ्यात मोठा पुरावा आता अक्षय आणि सगळ्यांसमोर आलेला असतो आणि रेवाने आरतीला मारून अक्षयचा जीव घेण्याचा आता प्रयत्न केल्याचे रेवाने तिच्या तोंडाने गुन्हा कबूल केलेला असतो. तेव्हा आता रमाला रेवाच्या तावडीतून सोडून आता रेवाची कशी अक्षय वाट लावून तिला जेलमध्ये टाकतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.